नमस्कार दोस्तांनो, आज आम्ही आळवट मारायला आलेलो आहे. तो त्या शेतात आज आम्हाला चवळी लावायची आहेत, म्हणून तुम्ही पाहू शकतात. आता हे बोटकाड रे, आता तुम्ही पाहू शकतात. आता आम्हाला तिकडं मोगर फाट्यावर जायचं आहे, तर आम्हाला नळ्या मल्चिंग आणायला जायचं आहे, म्हणून आता आम्ही तयारी करून राहिलो आहे चवळी बांधायची. तुम्ही पाहू शकतात आता ही साऱ्या बेड पाडलेल्या आहेत, तेव्हा आता आळवट घालायचं आहे, ढेकळं फोडायचं काम चाललेलं आहे. तुम्ही पाहू शकतात बैल आलेले आहेत. बैल तेच दिवशी जे तुम्हाला व्हिडिओ दाखवले तेच वासर आहे ते. तुम्ही पाहू शकतात ते वासर किती भारी चालतात. मला दाखवलेले होते त्या दिवशी ते व्हिडिओ, ते मला सांगितले होते चार चार जाती ते मी पाहिलेले असेल ते वासर. ते का खूप सुंदर चालतात. आता इकडे येणार आहे ते.
पहिलाच नाही सांगत.
बेड पाहू शकता तुम्ही, या इकडे बेड दाखवा.
बंद कर.
नमस्कार दोस्तांनो, आज आम्हाला चवळी लावायचे आहेत, पण आम्ही आता आमची तयारी करत आहेत चवळी लावायच्या. बेडवर नळे आतरीत आहे आम्ही. तुम्ही पाहू शकता आता नळे गेलेले आहेत. नमस्कार दोस्तांनो, आज आम्ही चवळी लावायचा लागवड करीत आहे. तुम्ही पाहू शकतात आता
हा.
चालू आहे व्हिडिओ.
चला.
पाहू शकतात आता आम्ही सऱ्यांना नळ्या आतरीत आहेत बेडवर. आता तुम्ही पाहू शकता आता मुन्ना गेलेला आहे तेवढ्या सणासण आणि मशीन लय पटापट चाललेले आहेत. तुम्ही पाहू शकतात स्पीडनी चाललेले आहेत. आता मुन्ना गेलेला आहे त्याच्या बांधापर्यंत.
बस बस.
आता तुम्ही पाहू शकतात आता, तुम्ही पाहू शकतात आता कापायचे, कापायला लागेल ती नळी.
कर.
आणि त्या नळी पेप्सी आहे, कोणत्या कंपनीची? किसान कंपनीची आहे. ती पाहू शकतात किसान गोल्ड या कंपनीची ती.
बस झालं, चला. पेटून खाली बंडल साईडला न्या.
आणि पाहू शकता ते नळी पेप्सी आहे.
दुसरा बंडल आणा आता.
हे घ्या ना.
इथं इथंच ठेवा ना इथं.
ती पाहू शकतात आता आम्ही पेपर बंडल चाललेले आहेत. पाच सऱ्या झालेले आहेत आता. तेवढ्या सऱ्यांचे आम्ही चौघच आहे, बारीकले पोर आहे, म्हणून आम्हाला आता टाइम लागेल, म्हणून आम्ही चार पाच सऱ्या ते केलेले आहेत. आता आम्ही ते करतायत. नमस्कार, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनला सबस्क्राईब. बाय.
आज आम्ही पेपर पत्रीचा पेपर ते पत्रीचा आहोत. आम्हाला इथं चवळी लावायची आहे. नळ्या टाकल्या आहे इथून तिथून. तीन सऱ्या झाल्या आहे, ही चौथी आहे. काकाच्या काकूला.
अरे रे उलट.
घे आणि वळ.
कर बंद.
इकडे कर आपण.